शेतकरी मित्रांनो, आता ट्रॉफी दिसते या शेतकऱ्यांना, यांच्या गावांना पूर्ण जलतारा प्रकल्प केल्याबद्दल दुसऱ्या नंबरचं पारितोषिक मिळालेलं आहे. सरपंच आपल्याबरोबर आहेत, गावकरी आपल्याबरोबर आहेत. तर जलतारा स्वयंस्फूर्तीने झाला पाहिजे, एक जलतारा जलक्रांती झाली पाहिजे, ती जलक्रांती झाली पाहिजे. ती आता वाशीम जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय भरपूर मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी जलतारा प्रकल्प होत आहेत. आणि आपण बोलताय ना? बर ताई नमस्कार.
नमस्कार.
आपल्या गावाचं नाव?
कोल
नाव आणि
माझं नाव रेश्मा भारत हांडे. माझ्या गावाचं नाव आहे कोळदरा आणि तिथं मी सरपंच पातळीवर आहे, तिथं काम करते सरपंच म्हणून.
तर जलतारा हा जो प्रकल्प आहे, हा प्रकल्प आता गावाने पूर्णच केलाय नाही का? तर किती जलतारा प्रकल्प केले आपल्या गावात?
आमच्या गावातनी जलतारा 512 आहेत एकूण, 134 हेक्टरमध्ये 512 केले आम्ही.
तर त्यांच्या हातामध्ये जी ट्रॉफी दिसते ही त्यांना दुसऱ्या नंबरचं पारितोषिक मिळालेलं आहे. तर जलतारा प्रकल्प का करावा असा वाटला तुम्हाला?
सर, आमच्या इथं याच्या अगोदर पाण्याचे टँकर म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाण्याची खूप टंचाई वाटायची, त्याच्यामुळे टँकराचं काम पडायचं, टँकर लावायचं. आता जलतारा केल्यामुळे आम्हाला असं खात्री आहे की टँकर लावायचं काम पडणार नाही. आणि मागच्या वेळेस जेव्हा पथक आलं होतं जलतारा पाहण्यासाठी तेव्हाच दोन पाण्यामध्ये जलतारा केला तर दोन पाण्यामध्येच आमच्या जी पाणी प्यायची विहीर आहे त्या विहिरीची पाण्याची पातळी खूप वाढलेली आहे.
वाढलेली आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला पाऊस पडला आणि तुम्हाला रिझल्ट सुद्धा आला पण त्याचा?
हो, रिझल्ट पण आला.
बर.
आम्ही स्वतः अनुभवला सुद्धा तो.
अनुभवला.
हो.
म्हणजे ही एक गोष्ट महत्वाची आहे की आज पाऊस पडला, दुसऱ्या दिवशी विहिरीला लगेच पाणी वाढलं, हे फार त्यातली मोठी गोष्ट आहे. आपलं काय मत यावरती?
माझं मत आहे की खरोखर याच्यामुळे आम्ही स्वतः त्याच्यामध्ये काम केलं. मी महसूल सेवक आहे आणि या काम करत असताना खरोखर आम्ही जे जलताराचे खड्डे केले, एका दोन पावसामध्येच पाण्याची पातळी आम्ही प्रत्यक्षात पाहिली, विहिरीची वाढलेली आहे.
हो. ताई, आता आपल्याकडं ज्यावेळेस पाणी नव्हतं त्यावेळेस सगळ्यात जास्त पाणी आणायचं असेल आणि शेतकऱ्यांना पाणी द्यायचं असेल तर शेतकऱ्यांना त्रास, पण घरच्यासाठी पाणी आणायचं म्हणजे बायाला त्रास. तर तुमचा गावाचा त्रास कसा होता? पाणी होतंय का?
हो, पाणी आमच्या गावातली पाणी पिण्याचा स्रोत एकच आहे, ती म्हणजे सार्वजनिक विहीर आहे आणि एकच आहे. आणि ती उन्हाळ्यामध्ये समजा खूप खोलवर पाणी जायचं, कधी कधी संपून सुद्धा जायचं. तर गावाच्या समोर एक तलाव आहे, तिथं एक हातपंप आहे, जरा दोन ते 3 किलोमीटर समजा अंतर आहे, तर तेवढ्या लांब आम्हाला पाण्याला जावं लागतं.
जावं लागेल. बरं, आताची परिस्थिती, एकदा पाणी भरलं की तुमच्या विहिरीला पाणी आलं म्हणजे तुमचं काम भागलं आहे की नाही? तर बऱ्यापैकी जे मुलं तर आता तुमच्या गावातलं, आता तुमच्या गावातून बाहेर नोकरदार जी काही नोकरी करायला पोरं असतील किंवा कपड्याच्या दुकानावर असतील, हे जातच असतील ना? तर शेतीला पाणी नाही म्हणून जातात, शेतीला पाणी आलं म्हणजे फरक पडणार.
हो, म्हणजे आमच्या इथं हिवाळा झाला की लगेच दुसऱ्या स्थलांतर करतात, बाहेरगावी कामाला जातात. म्हणजे जसं कापूस वेचाले किंवा कांद्याचा सीझन येते तेव्हा कांदे कापाले, म्हणजे स्थलांतर होत आहे कुटुंब. तर आता सध्या जर समजा आता इथून पुढे आमचं गाव पोखरामध्ये सुद्धा आहे, त्याच्यासाठी हे जलतारा खूप महत्त्वाचा आहे. पाणी त्याच्यामध्ये समजा आपण जिरवतो, जिरते तर तिथं बोर किंवा विहीर सुद्धा घेऊ शकतो आपण आणि त्याच्यापासून त्या पाण्यापासून आपल्या पिकाला सुद्धा पाणी पातळी वाढेल, त्याच्यापासून पिकाला समजा आपलं उत्पादन भेटेल आणि उत्पादन झालं तर आपलं बाहेरगावी जायचं काम पडणार नाही.
पाणी पातळी वाढ. तर हा घरच्या घरीच काम मिळतं, पैसे पण मिळतात त्यात.
हो, त्याचं उत्पादन चांगलं होईल ना.
बरोबर बरोबर. तर कृषी सहाय्यक, तर आपल्या या वाशिममध्ये एक मला जाणवलं की प्रत्येक कृषी सहाय्यक हे माझं स्वतःचं गाव असल्यासारखं, स्वतःचं काम असल्यासारखं झटून त्यांनी काम केलेले आहे. आणि एका एका गावात काही मोजक्या 30-40 दिवसामध्ये जवळपास 2-2, 3-3 हजार गड्डे त्यांनी जलताराचे केलेले आहेत. ते काही सोपं नाही. जलताराचे लोकांची मानसिकता बदलणं असतील, शेतकऱ्याची प्रत्येक शेतामध्ये JCB नेणं असेल, त्याची ते करणं असेल, हे सोपं नाहीये. तर त्यांनी केलं कशा प्रकारे त्यांनी केलं ते आपण त्यांना विचारू. राम राम.
राम राम.
आपलं एकदा नाव सांगा.
माझं नाव देवानंद कानबा रणवीर. मी सहाय्यक कृषी अधिकारी या पदावर तिथे कोलदरा या गावामध्ये मी कार्यरत आहे. कोलदरा गावामध्ये क्षेत्र 144 135 हेक्टरपर्यंत आहे आणि त्या गावामध्ये जवळपास 335 पर्यंत आम्हाला जलताराचे करायचे खड्डे करायचे होते, परंतु आम्ही शेतकऱ्यांची मागणी थोडीशी जास्त होती, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये जवळपास 512 खड्डे आम्ही तिथं करू शकलो आणि पहिल्याच पावसामध्ये तिथं मोठ्या प्रमाणामध्ये जलसाठा वाढून पाण्याची पातळी वाढलेली आहे.
नक्कीच नक्कीच. तर हा फायदा झालेला आहे त्यांचा आणि लगेच त्यांना रिझल्ट सुद्धा आलेला आहे. तर भावी वाटचालीसाठी त्यांना आपण शुभेच्छा देऊ. आता जलतारा एकदा केला की तो कायमस्वरूपी वर्षानुवर्ष तो चालणार आहे, त्याच्यामुळे तो त्यांना साथ देईल. त्याचं दगड माती काढून त्याचं काय म्हणू आपण, त्याला सर्व्हिसिंग कशी करायची याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. तो काही एवढा अवघड नाही, तो सोपं आहे, ते ते नक्कीच करतील. कारण की एकदा फायदा झाला म्हणजे तो शेतकरी स्वतःहून त्याला स्वप्रेरणेने करतो. नक्कीच आपल्या सर्व कृषी विभागाला असेल आणि संबंधित सर्व अधिकारी असतील, कलेक्टर मॅडम असेल, त्यांनी फार यासाठी मोठी आणि महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्याच्या त्यात गावकऱ्यांनी सहकार्य करणं फार गरजेचं होतं, ज्यांनी केलेलं आहे. फायदाही त्यांचाच होणार आहे. तर त्यांना आपण शुभेच्छा देऊ, यांना धन्यवाद म्हणू. सर धन्यवाद, राम राम.